अंबिका मंदिरात भाविकांचा उत्स्फूर्त सहभाग, महाप्रसाद वितरण. पंढरपूर आषाढी एकादशीनंतर परतलेल्या वारकऱ्यांच्या स्वागतार्थ कोगनोळी येथील वारकरी संप्रदायाच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावेळी ग्रामदैवत अंबिका मंदिरात विठ्ठल रुक्मिणी प्रतिमेची विधिवत पूजा करण्यात आली. विठ्ठल रुक्मिणी पूजन बापूसो पिडाप पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. त्यानंतर भाविकांच्या उपस्थितीत श्याम पाटील व अन्य सहकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली भजनाचा भक्तिमय कार्यक्रम पार पडला. अंबिका देवीच्या मंदिरात देवीची विधिवत पूजा व ओटी भरण्याचा पारंपरिक कार्यक्रम साजरा करण्यात आला. उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वाटप करून श्रद्धा व भक्तीचा सोहळा भक्तिभावात पार पडला. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी बाबा सोवडर, रामचंद्र डोंगळे, मोहन डोंगळे, अशोक पाटील, नेमगोंडा पाटील, मंगल गायकवाड, रवी गायकवाड, महादेव पाटील, जिनगोंडा पाटील, महावीर चौगुले यांच्यासह वारकरी संप्रदाय, ग्रामस्थ युवक मंडळ, अंबिका भक्त मंडळाचे पदाधिकारी यांनी मोलाचे योगदान दिले.